त्याच्यावरही जर हिंदी भाषेचं आक्रमण झालं तर ती खरंच संपन का? तर भाषा ही संपतच असते. पन्नास वर्ष, सत्तर वर्ष, शंभर वर्षात मराठी नाहीशी होऊन तिची जागा हिंदीने घेतली असेल. हा खरा सगळ्यात मोठा धोका आहे. ठाकरे बंधू एकत्र त्याच्यावरती आले तर ते राजकारण करतात का? ते राजकारणच करतात. तिच्यासोबत जर हिंदी शिकवली जात असेल तर तुमची मातृभाषेचं अस्तित्व किती राहणार आहे? अनेकांची मुलं मी पाहिले ते हिंदीच बोलतात. तर भारतीय जनता पक्षाचं राजकारण आहे का? तर शंभर टक्के आहे. इतर पक्षांचं आहे का? तर आहे. भाषेच्या जीवावरती लोक एक येतात किंवा लोक दुभंगतात, या दोनच गोष्टी होऊ शकतात. मराठी भाषा आणि हिंदी याच्या विषयाचा महाराष्ट्रात गेली पंधरा दिवसापासून वाद सुरू आहे. तर मराठी भाषा ही खरंच धोक्यात आहे का? हिंदी भाषेचं मराठी भाषेवरती अतिक्रमण होतंय का? दुसरी गोष्ट, मराठी भाषेमुळं मराठी भाषेमुळं आज देशभरात किंवा राज्यात रोजगार आहेत का? आणि हिंदी भाषा जर लादली गेली किंवा कंपल्सरी केली तर त्याच्यामुळं रोजगार उपलब्ध होणार आहेत का? हिंदी भाषेच्या नावाखाली राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे राजकारण करतायत का? एव्हाना सगळेच पक्ष राजकारण करतायत का? हिंदी लादून भारतीय जनता पक्ष आपला अजेंडा पुढे ठेवतोय का? सगळ्याच अनुषंगाने बोलायचं आहे. नमस्कार, मी गणेश पुगळे, ट्रेंड मराठीमध्ये आपलं सगळं आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुद्दा असा आहे की ज्यावेळेस हिंदी सक्तीकरणाचा मुद्दा आला, सक्तीकरण असं की तुम्हाला अभ्यासक्रमामध्ये हा विषय पहिलीपासून शिकवला जाईल असं सांगितलं गेलं आणि त्याच्यावरती हा विषय इतर भाषांप्रमाणे कंपल्सरी असेल. मुद्दा त्याच्यानंतर असा उठला की तुम्ही क्रीडा, तुम्ही दुसऱ्या कुठल्या खेळाचे प्रकार असतील, मग खो खो असेल, क्रिकेट क्रिकेट असेल, पोहायचे असतील, स्विमिंग असतील, ह्या गोष्टी देऊ शकता, पण तुम्ही ऑप्शनला हिंदीच भाषा का दिली? दुसरी गोष्ट, मग मुद्दा असा झाला की याचे जे अभ्यासक आहेत तर त्यांनी असा मुद्दा उपस्थित केला की बाबा याच्यावरती <clears throat> का तुम्ही हिंदी लादताय? जे काय बालवय असतं त्याच्यावरती बालमनात जी माणूस आपली मातृभाषा शिकतो त्याचं प्रायमरी जे एज आहे त्याचं एक पहिलीपासून ते चौथीपर्यंत, तर त्याच वयात तुम्ही जर हिंदी भाषा लादली गेली तर हिंदी आणि मराठी हिची लिपी सेम असल्यामुळे त्याचं मिश्रण होऊ शकतो आणि येणाऱ्या काळात एखादी उपभाषा निर्माण होऊन जी हिंदीची उपभाषा आहे मग मराठीचं जे अस्तित्व आहे ते धोक्यात येईल. आणि दुसरी गोष्ट, आज बहुसंख्य वर्ग हा हिंदीच बोलतो, मराठी बोलत नाही. त्याचं कारण असं की देशभरात अनेक राज्य असे आहेत की त्यांची प्रमुख भाषा हिंदी, त्यांची मातृभाषा हिंदी आणि मराठी ही काही स्टेट एका राज्यापुरती मर्यादित आहे. त्याच्यावरही जर हिंदी भाषेचं आक्रमण झालं तर ती खरंच संपन का? तर भाषा ही संपतच असते. कारण निजामाच्या काळात मराठवाड्यामध्ये फक्त आणि फक्त उर्दू बोलली जायची, ती त्यांना कंपल्सरी होती. पण ज्यावेळेस आपण सतरा सप्टेंबरला मुक स्वतंत्र झालो त्याच्यानंतर हळूहळू उर्दू भाषा ही संवादातली संपत गेली. आज मराठवाड्यात कुणीही व्यक्ती व्यवहार आणि बोलताना उर्दू भाषेचा वापर करत नाही. हीच गोष्ट हिंद मराठीला लागू होते. जर इथं हिंदीचं अशा प्रमाणात तुम्ही कंपल्सरी जर झालं, आक्रमण झालं, तर येणाऱ्या अनेक भाषा काही लगेच संपत नसते, ती निर्माणही लगेच होत नाही, लगेच संपतही नाही. पण पन्नास वर्ष, सत्तर वर्ष, शंभर वर्षात मराठी नाहीशी होऊन तिची जागा हिंदीने घेतली असेल. हा खरा सगळ्यात मोठा धोका आहे. दुसरी गोष्ट, ठाकरे बंधू एकत्र त्याच्यावरती आले तर ते राजकारण करतात का? तर एक मुळात मुद्दा लक्षात घ्या, ते लोक राजकारणीच आहेत, ते राजकारणच करतात. त्यांनी त्या भाषेचं राजकारण केलंय का किंवा त्या भाषेवरती राजकारण करतायत का? तर ते मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की ते राजकीय व्यक्ती आहे, राजकारण त्यांचं सुरू राहणार, त्यांचा राजकीय पक्ष आहे. पण मराठी भाषा वाचली पाहिजे याच्यासाठी जर कोणतरी लढा देत असेल ना, तर त्यासाठी आपण त्यासोबत जाणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला त्यांच्यासोबत जाणं योग्य वाटत नसेल तर तुमच्या तुमच्या पातळीवर मराठी वाचण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. पण मराठीवर इतर भाषेंचं ह्या वयात आक्रमण होऊ देणं हे ॲब्सोल्युटली चुकीचं आहे. त्याच्यामुळे ते राजकारण करतायत का तर येस, पण मराठी वाचवण्यासाठी ते काम करतायत हे बी शंभर टक्के खरं आहे. दुसरी गोष्ट, आपले मुलं आज ग्रामीण भागापासून शहरी भागापर्यंत, इथं नगरपालिकेच्या शहरात शाळा आणि ग्रामीण भागात जिल्हा परिषद, या प्रामुख्याने दोन्ही शाळांमध्ये आपले मुलं न पाठवता आपल्या मुलांना इंग्लिश शाळेमध्ये पाठवणं, ख्रिश्चन शाळेमध्ये पाठवणं हा सध्या एक ट्रेंड आला आहे. तर माझं स्पष्ट मत आहे की तुमची भाषा ही मातृभाषा आहे, तिच्यासोबत जर हिंदी शिकवली जात असेल तर तुमची मातृभाषेचं अस्तित्व किती राहणार आहे. अनेकांची मुलं मी पाहिले ते हिंदीच बोलतात घरामध्ये, बाहेर त्यांना मराठी इतक्या चांगल्या पद्धतीचे येत नाही, चांगले उच्चार येत नाही. त्याचं कारण असं की तुम्ही त्यांना घरात मराठी बोलत नाहीत किंवा तेही बोलले तरी तुम्ही त्यांना एक क्रॉस करत नाहीत की तुम्ही बाबा मराठी घरात बोललं पाहिजे. तर ह्या गोष्टी ज्यावेळेस वाढत जातील ना त्यावेळेस एक दिवस असा होईल की हिंदीचं इथं आक्रमण होईल. त्यामुळं मुद्दा असा आहे की भारतीय जनता पक्ष हिंदी लादू इच्छितो का. दुसरी गोष्ट अशी की भारतीय जनता पक्षाचा एक राष्ट्रव्यापी होल लेवलला ज्यावेळेस देशाच्या लेवलला विचार त्यांचा आहे, एक भाषा एक राष्ट्र, त्यांची ती विचारसरणी, कुठल्याही राजकीय पक्षाची विचारसरणी असते त्यांची ती ती विचारसरणी, तर त्याच्या माध्यमातून जर आपल्या राज्यात हिंदी येत असेल तर हरकत काय. आज ज्या प्रदेशातून मुख्यमंत्री आपले आहेत त्यांचा नागपूर प्रदेश, इथं नव्याण्णव टक्के हिंदी बोलली जाते. त्यांच्या कुटुंबात कदाचित पूर्वी हिंदी बोलत असताना आजही आपल्याला माहीत नाही, तर त्यांना हिंदी ही अनुकूल आहे, त्यांची इच्छा आहे किंवा त्यांची ती विचारसरणी. परंतु ज्यावेळेस मराठी म्हणून आपण एकत्र येतो, आपल्या मातृभाषेत आपण विचार करतो, त्याच्यानंतरच आपण हिंदीत विचार करू शकतो, त्याच्यानंतर इंग्लिशमध्ये आणि इतर भाषेमध्ये. त्यामुळे तुमची मातृभाषा ही कायम टिकली पाहिजे, जेणेकरून तुम्ही आपली मातृभाषा प्रबळ करूनच इतर भाषा शिकू शकतात. तर भारतीय जनता पक्षाचं राजकारण आहे का तर शंभर टक्के आहे, इतर पक्षांचं आहे का तर आहे. भाषेच्या जीवावरती लोक एक येतात किंवा लोक दुभंगतात, या दोनच गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे कोणी दुभंगण्यासाठी राजकारण करतं, कोणी एक होण्यासाठी राजकारण करतं. तुम्हाला जे योग्य वाटेल त्यासाठी तुम्ही सपोर्ट केला पाहिजे, त्याच्यासोबत उभं राहिलं पाहिजे. हाच ह्या भाषेचा सार आहे. आपण इथं थांबूयात.